नमस्कार, मी Kolhapur कृषी, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आणि आपण चाललेलो आहे आज शिरोड्यामध्ये, तिथून जाणाऱ्या ओटवण्याला. ही आपण ठिकाणं बघायची आहेत. त्याचबरोबर बीचवर दंगामस्ती धमाल करायची आहे. मी आता रस्ता पकडलेला आहे Kolhapur आतून गारगोटी, गारगोटीतून गवसे, गवस्यातून आंबोली आणि आंबोलीतून savantwadi मार्गे शिरोडा. कारण काय आहे, आता तुम्ही बघत असाल की मी पूर्ण जंगलामध्ये आहे. एक किरकोळ तुरळक अशा गाड्या जाताना येताना आपल्याला दिसतील. आणि ही जी शांतता आहे ही शांतता घेतली पाहिजे. हायवेनं कोण पण जात, निसर्गाचा आस्वाद घेत घेत जायचं असेल तर मी सांगितलेला मार्ग आणि या साईडला स्क्रीनशॉट टाकलेला आहे आणि त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेला आहे, त्या लोकेशनवरून तुम्ही जाऊ शकताय, जेणेकरून तुम्हाला हा निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेता येईल.
छोटी छोटी खेडीपाडी आणि वाड्या वस्त्या आणि घनदाट जंगल आणि वेडीवाकडी वळणे घेणारा घाट यातून आम्ही मार्ग काढून चाललो आंबोलीच्या मुख्य रस्त्यावरून, ज्याचे काम चालू होते.
चाललो आहे आंबोलीच्या धबधब्याजवळ आणि मी स्वतः ड्राईव्ह करत असल्यामुळं मला ते कॅमेरा अँगल वगैरे काही घेता आले नाही.
पावसाळा जरी चालू नसला तरी या धबधब्याला थोडे पाणी असतेच. त्याचबरोबर आपल्याला तिथे पाहायला मिळतात माणसाळलेली माकडे, जी माणसांनाही घाबरत नाहीत आणि माणसंही त्यांना घाबरत नाहीत. त्याचबरोबर तिथे दरीचे विहंगम दृश्य पाहायला मिळते.
ह्या व्हिडिओमध्ये छोटे छोटे food vlog असणार आहेत. आपण पोचलेलो आहे सावंत टी स्टॉल आंबोलीच्या धबधब्याच्या समोर बरोबर. येथील भजी खाऊया आपण, भजीची ऑर्डर दिली आहे आणि त्याचा आपण रिव्ह्यू देऊया. कांदा भजी नाद खुळा होतो आणि त्याने चहा पण दिलाय. चहा पित नाही पण झोप यायला नको म्हणून.
चहा पण क्वालिटी आहे. तर अशा रीतीने धबधब्याला पाणी नव्हतं, पण भज्यांना आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि आपण जायचं आता सावंतवाडीत. सावंतवाडीत जाऊन आपण माशाचा आस्वाद घ्यायचा आहे भालकर यांच्या हॉटेलमध्ये.
आंबोलीच्या घाटातून वेडीवाकडी वळणे घेत गाडी चालवण्याचा आनंद वेगळाच मिळतो.
फायनली आपण पोहोचलो आहे savantwadi येथे आणि आपण आता जेवायला चाललोय महालक्ष्मी भोजनालय भालेकर खानावळीचं. आपण आलेलो आहे ती आहे यांची मेन ब्रँच. 5 सुरमई ताट द्या.
5 सुरमई किती वाला?
सुरमई ताट 5, 250 आणि
250 आणि 400.
साईज केवढी आहे ना त्याची?
250 वाली लहान येणार आणि 400 वाली मोठी आहे.
यांच्या स्वयंपाकघरात स्वच्छता आणि हसत खेळत वातावरण बघून मनाला खूपच आनंद होतो. त्याचबरोबर ताटांची ही मोठी रांग कायम लागलेली असते.
तर आपण भोजनास सुरुवात करूया. पहिला नुसता मासा खाऊया आणि ही चव माशाची Kolhapur आत मिळत नाही. जबरदस्त आहे मासा. आपण आता यांचं हे काय म्हणतात ग्रेव्ही करी ह्याचा आपण बघूया घास खाऊन. या करीचा दिवाना आहे आपण, जबरदस्त सुपर. आणि हे सोलकडी तर अनलिमिटेड मिळतच नाही. आगळीच आहे, ओरिजिनल आगळीच आहे, पण अनलिमिटेड द्यायला पाहिजे, देत नाहीत. Kolhapur आत मराठी आंघोळ करत मात्र तिथे देतात, तिथे तेवढं मिळत नाही. ठीक आहे, 20 रुपये ग्लास देऊन पिण्यासारखं काय गरज नाही आहे. पण ही जी करी आहे, मासा आहे, याचा फडशा पाडायचा करी मिळत्या मागे तेवढी. तर काय करूया, मी या सगळ्याचा फडशा पाडतो आणि मग तुम्हाला एकदम रिव्ह्यू देतो. मालक, जेवण अप्रतिम होतं तुमचं आणि फक्त या जेवणासाठी मी इथे येणार तुमच्या हॉटेलला सारखं सारखं Kolhapur. धन्यवाद. जेवण एक नंबर क्लास होतं. फ्राईड मासा क्लास क्वालिटी. आणि या माशासाठी फक्त मला आता सावंतवाडीला यायला लागणार, कारण Kolhapur मध्ये याची शाखा नाही आहे.
आणि त्यांचे म्हणजे प्रत्येक घोलमा असू दे, चपात्या पण एवढ्या मस्त होत्या की असं वाटलं नाही Kolhapur सोडून मी बाहेर आलोय. आणि जेवणाचा नाद खुळा, प्रत्येक जण जर येत असेल की नाही इथं, म्हणजे आता हे मागच्या बाजूला माझं Kolhapur आहे आणि या साईडला savantwadi आहे. बरोबर त्या रोडला, मेन रोडला इथं महालक्ष्मी भोजनालय, इथं तुम्ही 100% भेट द्या आणि अजिबात नाराज होणार नाही तुम्ही, कारण जेवण एवढं क्वालिटी आहे की फक्त तुम्ही जेवणासाठी sawantwadi ची ट्रिप मारणार.
गाना बजाओ. चलो चलो चलो.
तन्हा दिल तन्हा सफर ढूंढे तुझे. आणि आउटफिट चेंज याच्या मागचं कारण आपण आलेलो आहे GG rooms and services, यशवंतगडच्या शेजारी. तुम्हाला आता एक व्ह्यू दाखवतो. तर हे आहे resort आणि हा आहे समुद्र. मला असेच लोकेशन मोस्टली आवडतात, मग मी सिलेक्ट केलं आणि बुक केलं. इथं आल्यानंतर तरी मला जबरदस्त मस्त वाटायला लागले. यांची सर्व्हिस पण चांगली आहे. पिण्याचं पाणी, संडास बाथरूमची सुविधा, लाईटची व्यवस्था, सगळं काही मस्त मस्त आहे. आपण रूमचा आतला व्ह्यू बघूया. तर हे आहे रूम, त्याचबरोबर
आजा संडास दिखाता हूँ.
हे आहे संडास बाथरूम. त्या साईडला रूमला एक खिडकी आहे आणि ते खिडकीतून बाहेर आपल्याला दिसतो समुद्र. तर आपण बघू शकतोय मागच्या बाजूला आहे resort आणि आपण चाललेलो आहे समुद्रावर आंघोळ करण्यासाठी. आत्ता आहे ओहोटी अमावस्येचा कालावधी आहे. मागच्या बाजूला दिसायला लागले आपल्याला इथं जे पांढरं दिसाले आणि हे जे पाणी आहे हे आता पाणी पूर्ण मागं सरकलंय. समुद्र तिथं आहे, हा मध्ये आयलंड सारखा भाग झाला आहे, हे पाणी इथं आहे आणि आपण इथं उभारलोय. तर समुद्राच्या लाटा आहेत त्या दगडांच्या पलीकडे आहेत आणि मला असं वाटत नाही की इतका शांत समुद्र आपल्याला कोणत्या किनाऱ्यावर बघायला मिळेल, कारण इथं आता बघितलं ते कालवा, गर्दी, दंगा, धुडकूस कोणच नाही आहे. हे आमच्याच घरचे एक 4-5 माणसं आणि मी, आणि कोण दिसना पण झाले आजूबाजूला. एवढं शांत वातावरण आहे. तर मजा काय झाली, बाहेर यायचं कारण म्हणजे कानामध्ये वाळू गेली पाण्याबरोबर आणि मी इथं बसलो. पण मला ह्या समुद्राचा इथल्या हा जो शांत आवाज आहे, हा शांत आवाज घेण्यामध्ये मजा यायला लागल्या ना की मला तिथं 5 मिनिटाच्या अंतरावर असणं शिरोड्या बीचवर तिथे जे काही बोटिंग बिटिंग केलं जाते, धिंगाणा घातला जातो, ते मला अजिबात आवडत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, पण तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा की समुद्र किनारी येऊन असं शांत वातावरणात समुद्राचा, निसर्गाचा आनंद आस्वाद घ्यायचा का तसं जाऊन त्या बोटिंग बिटिंगवर जाऊन बसायचं.
शांत निवांत असा समुद्र आणि त्याचा खळखळता आवाज. निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर जे काय फिलिंग्ज आहेत त्या शब्दात मी सांगू शकणार नाही. आणि इथं कलकलाट आणि दंगा धुडकूस करायला मनुष्य प्राणी अजिबात नाही आहे. थोडक्यात मी एकटाच ह्या आयलंडवर असल्यासारखा आहे. या लोकेशनची डिटेल माहिती म्हणजे मॅपची लिंक, त्याचबरोबर इथं कोणाला कॉन्टॅक्ट करायचा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तसेच पिंड कमेंटमध्ये टाकलेला आहे. हा बीच इतका स्वच्छ आहे, इथं प्लॅस्टिकची बॉटल, कचरा, कपटे, इथं माणसं दिसेना झाल्यात तर ते तरी कुठने येणार. पण तुम्ही ज्या वेळेला याल त्यावेळेला इथं कचरा करू नका ही माझी अपेक्षा, कारण हा बीच सुंदर आहे. निसर्गाच्या सानिध्यात काही कालावधी घालवायचा असेल तर तुम्ही इथं नक्की भेट दिली पाहिजे.
उजव्या बाजूला शिरोडा बीच आणि डाव्या बाजूला रेड्डीचं बंदर याच्या मधोमध वसलेल्या यशवंतगडमधील या समुद्राचा अनुभव एक वेगळाच आहे.
चेहऱ्याकडे जाऊ नका, अक्षरशः असं ड्रायव्हिंग करून आणि दंगा करून डोळाच झाल्यात. आता जेवण आलेलं आहे जी जी सर्व्हिस रूम यांची. जेवण खाऊन आपण त्याचा रिव्ह्यू करूया. इथं शिंपल्याचा पण कार्यक्रम आहे. आयुष्यात पहिल्यांदा शिंपल्या खाणार आहे मी. तर ह्याच्या आतलं जे आहे ते खायचं असते.
काय खाली पडलं बा?
मस्त आहे शिंपली. आपण सुरमई माशाचा एक पीस खाऊया.
The next day.
तर काल रात्री काय झालं, जेवलो गरगरीत आणि एक दिली ताणून मस्तपैकी. ते रिव्ह्यू पण राहिला आणि व्हिडिओ पण राहिला. तर आता रिव्ह्यू देतो. काल जे जेवलो ते होती सुरमईची थाळी, त्यामध्ये सुरमईचे होते 2 पीस एवढे एवढे साईजचे, त्याचबरोबर चपात्या शिंपल्यांची एक डिश होती आणि इथली करी आणि सोलकढी हे वेगळंच काहीतरी होतं. म्हणजे आपण हॉटेलला जेवतोय ते वेगळं आहे आणि हिनी घरगुती पद्धतीचं बनवलेलं ते एक वेगळीच चव आणि त्यात जादू होती की झोप बघायला लागल्या डोळ्यावरनं, कसली झोप लागलेली गरगरीत. आणि त्याचबरोबर सकाळचा नाश्ता ते घावण आपल्याला जमत नाही, ते कोकणातच खायचं आणि या मावशींच्या हाताला एक वेगळीच जादू आहे. त्यामुळे मी काय म्हणतोय, तुम्ही कोकणात याचा प्लॅन करत असाल तर यशवंतगडच्या इथं जी जी रूम्स अँड सर्व्हिसेस जे आहे तिथे येऊन भेट द्या, जेणेकरून समुद्र, त्यानंतर इकडं झाडी, निसर्ग आणि इथं हट आणि त्याचबरोबर एवढं अप्रतिम जेवण तुम्हाला हे इथंच मिळणार. तेव्हा तुम्ही या जी जी रूम्स अँड सर्व्हिसेसला नक्की भेट द्या.
पोचलेलो आहे रवळनाथाच्या मंदिराजवळ ओटवण्यामध्ये. savantwadi जवळचं एक छोटंसं गाव आहे, तिथं रवळनाथाचं एकदम सुंदर आणि अप्रतिम असं मंदिर आहे.
श्री रवळनाथाचे हे मंदिर दक्षिणाभिमुख आहे. कोकणचा क्षेत्रपाळ भैरव तोही दक्षिणाभिमुख आहे. तो घाटमाथ्यावर ज्योतिबा आणि दक्षिण कोकणात गोमांतकांत ravalnath हे शिवाचेच अवतार म्हणून ओळखले जाते. या मंदिरातील आजूबाजूच्या परिसरात विविध देवतांची छोटी छोटी मंदिरे आहेत. ओटवण्यातील या मंदिराचा परिसर खूपच भव्य आहे. ravalnath एक वैशिष्ट्यपूर्ण देवता आहे. मूर्ती उभी असून तिचा डावा पाय किंचित वाकून पुढे केलेला असतो. ravalnath चतुर्भुज असतो. पुढील उजव्या हातात तलवार, डाव्या हातात अमृतपात्र असतात. मागील उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात डमरू असतात. मूर्तीची दृष्टी समोर आणि सरळ असते. डोक्यावर मुकुट, कमरेखाली धोतर नेसलेले असते. गळ्यात यज्ञोपवीत असते. इतर माळाही असतात. त्यात नरमुंडमालाही असते. ओठावर वळवलेल्या मिशा असतात. रवळनाथाच्या मूर्तीला रुप्यांचे नेत्र चिकटवलेले असते. मूर्तीच्या दोन्ही बाजूस परिचारिकांच्या चवऱ्या ढाळत असलेल्या दोन मूर्त्या कोरलेल्या आढळतात. परिचारिकांच्या चार मूर्त्याही काही ठिकाणी आढळतात. घोडा मूर्तीच्या उजव्या बाजूस अनेक ठिकाणी कोरलेला असतो. भात, भाजी आणि आमटी येथे प्रसाद म्हणून केला जातो. तो खूपच रुचकर आणि चविष्ट असतो. याच विहिरीमधील पाणी सोवळेने घेऊन जाऊन देवाची पूजा केली जाते. शांत वातावरण आणि दैवी शक्तीचा अनुभव घेत मी काही वेळ तिथेच बसलो. भाविकांना राहण्यासाठी तेथे 4 खोल्यांची व्यवस्था केली गेलेली आहे.
ह्या व्हिडिओमध्ये आपण 3-4 food vlog बघितले, त्याचबरोबर sea साईड resort चा आपण रिव्ह्यू बघितला, त्याचबरोबर आपण आता पाहतोय ओटवण्यातील रवळनाथाचं मंदिर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा, कारण तुमची एक लाईक आणि एक कमेंट मला असे व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. त्याचबरोबर हा व्हिडिओ मित्रपरिवाराशी शेअर करा आणि त्यांनाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला हवा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाच पाहिजे. तर आपण पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय श्रीराम.